हिंदू देवीचे मंदिर हे पाकिस्तानला सुद्धा आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकले आहे. हिंदू देवीचे म्हणजेच हिंगलाज मातेचे मंदिर हे बलुचिस्तानमध्ये आहे. तिथे हिंगलाज मातेची पूजा केली जाते. चला तर त्या मंदिराची आपण आज माहिती घेऊया. नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाकिस्तानमधील बलुचिस्तान इथे असलेल्या हिंगलाज मातेची माहिती घेणार आहोत. पाकिस्तानात दुसरे विशाल मंदिर आहे हिंगलाज देवीचे. या मंदिराची गणती देवीच्या प्रमुख एकावन्न शक्तिपीठांमध्ये केली जाते. असे म्हटले जाते की या जागेवर आदिशक्तीचे मस्तक पडले होते. हे मंदिर बलुचिस्तानमधील ल्यारी जिल्ह्याच्या हिंगोला नदीच्या किनाऱ्यावर आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेली ही जागा इतकी सुंदर आहे की इथे येणाऱ्या व्यक्तीला इथून परत जावेसे वाटतच नाही. असे म्हणतात की सतीच्या मृत्यूने नाराज झालेल्या भगवान शंकराने इथेच तांडव समाप्त केले होते. एक मान्यता अशी देखील आहे की रावणाला मारल्यानंतर प्रभू रामाने या ठिकाणी तपश्चर्या केली होती. भारत पाकिस्तान वाटणीच्या आधी इथे लाखोंच्या संख्येने श्रद्धाळू येत होते, परंतु आता इथे बिघडत चाललेल्या परिस्थितीमुळे श्रद्धाळू लोकांची संख्या खूपच कमी झाली आहे. तरीही स्थानिक लोकांसाठी या मंदिराचे खूप महत्त्व आहे. असे सांगण्यात येते की या मंदिराचे दर्शन घ्यायला स्वतः गुरु गोविंद सिंग देखील आले होते. हे मंदिर विशाल पर्वताच्या खाली आहे आणि इथे भगवान शंकराचा एक प्राचीन त्रिशूळ देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.